कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सगळेच चालू करणार, नंतर घेऊ आपण.
अध्यक्ष महोदय, आभार मानू दे, आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्ष लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक पाच पुरत मी पुढे जाईना.
लक्षवेधी क्रमांक पाच पुकारली मी साहेब.
बावनकुळे साहेब चालू करा.
लक्षवेधी क्रमांक पाच.
पाच लक्षवेधी क्रमांक
मध्ये अ, मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि हेच आमचं पण म्हणणं आहे.
पण आता आपण पुढे गेलो आहोत, परत परत ते सगळेच चालू करणार, नंतर घेऊ आपण.
एकच मिनिट, मी आभार मानतोय. अध्यक्ष महोदय, आभार मानू दे, आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्ष लक्षवेधी
विरोधी पक्ष जर आभार मानत असेल तर पोटदुखी आहे का?
ठीक, आपण मांड आपण मांडलेले आभार मी रेकॉर्डवर घेतलेले आहेत आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो. चला पुढे. लक्षवेधी क्रमांक पाच. लक्षवेधी क्रमांक पाच.
महोदय, लक्षवेधी क्रमांक पाच.
नितेश राणेजी त्यांनी आपले आभार मानले नाहीयेत, मुख्यमंत्र्यांचे मानले आहेत. आपण बसा. चला लक्षवेधी क्रमांक पाच.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघातील तळेगाव दाभाडे शहरात इंद्रायणी महाविद्यालय या संस्थेला एकोणीसशे एकोण एकोणीसशे शहात्तर साली महसूल विभाग.
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब चला चालत. कोणात कोण घेत आहे लक्षवेधी पाच तुमची आहे? बोला लवकर, पुकारा ना. लक्षवेधी क्रमांक पाच पुरत मी पुढे जाईना.
लक्षवेधी क्रमांक पाच पुकारली मी साहेब.
बावनकुळे साहेब चालू करा.
लक्षवेधी क्रमांक पाच. अध्यक्ष महोदय, इंद्रायणी महाविद्यालयाला थांबू का? थांबव.
सभा सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.